तर या स्पर्धेतून रजा घेत असताना आपण पाहतोय महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध बैलगाडा मालक, रायफल बैलाचे मालक दहादा सरकार, ज्यांचा दबदबा बैलगाडा शर्यतीमध्ये पाहिलं, असे दमदार व्यक्तिमत्व एन डी शेठ पाटील ज्यांची रॉयल एंट्री या स्पर्धेमध्ये पाहिली आणि ते करता इथून आता रजा घेत असताना सर्व त्यांचा मेंबर ज्यांची आपण उपस्थित पाहिले त्या सर्व अतिथी मान्यवरांचा आम्ही लाख लाख आभार व्यक्त करतोय. एस टीजे.
क्या बात आहे, अगदी साहेबांचं आगमन पाहायला मिळालं आणि या स्पर्धेसाठी आपण त्यांना व्हिजिट करताना पाहिलं. अगदी त्यांचं देखील आपण मनापासून स्वागत करू. पुन्हा एकदा मॅचकडे आपण जाऊ. पहिलं सत्र सुरू आणि टॉस जिंकून POYANJE संघानं प्रथमतः फिल्डिंग स्वीकारले. फलंदाजीचं आमंत्रण टीम केवाळेला इथे देण्यात आलेलं आहे. नागेश आणि मंगल ही जोडी मैदानाच्या आतमध्ये खेळण्यासाठी दाखल झालेली आहे. दोन्ही तितकेच चांगले तितकेच ताकदीचे संघ आपण एकमेकांच्या विरोधामध्ये खेळताना बघतोय. सुपर सिक्स क्वालिफिकेशनची मॅच इथे आपण पूर्ण करून घेतोय. पहा इथे हा चेंडू जातोय अगदी फाईन लेगच्या रिजन मध्ये. हा धमाकेदार स्ट्रोक, जबरदस्त फटका, गॅप मधून स्ट्रोक एक्झिक्यूट आणि बॉल बाउंड्री लाईनच्या पलीकडे. धावा मिळत आहेत चार. सहा धावा झाल्यात टोटल धावफलकावरती तीन बॉल पर्यंत या धावा. इथे आपण पाहिलं तर फर्स्ट सेमीफिनाल आहे जिथे POYANJE आणि केवाळ यांच्यामध्ये हा सामना आहे. इथून जो संघ जिंकेल तो या स्पर्धेमधील अंतिम तीन मध्ये दाखल होणार आणि अंतिम बारातील आपण पाहतोय बक्षीसपात्र फेरीसाठी जे आपण सहा संघ क्वालिफाय केलेत. एक संघ आज क्वालिफाय होणार आहे. पंचांचा लेगबाईचा इशारा, अतिरिक्त धावेनं धावा मिळत आहेत. टीमची धावसंख्या पुढे वाटचाल करत असताना टीम जाऊन पोहोचते आठच्या घरामध्ये. एट रन्स टोटल कार्डवरती आपण इथे पाहतोय. संघाच्या खात्यामध्ये लागलेल्या धावा आपल्याला पाहायला मिळतात.
जिथे एकही गडाचा मोबदला नाही आतापर्यंत. चार चेंडूमध्ये सहा धावा येणं, त्यामध्ये एक चौकाराचा समावेश होणं, ही फलंदाजी राहिली केवाळेची. आणि केवाळेचा चांगला खेळ मैदानाच्या आतमध्ये आपण इथे पाहतोय. पोयंजेच्या विरोधामध्ये फलंदाजी ते करत आहेत. हा देखील सुंदर बॉल आता मात्र पोयंजे संघाच्या माध्यमातून रिलीज केला जात आहे. आणि दुसऱ्या बाजूने जर आपण पाहिलं तर तो देखील क्वालिफाय झालेला संघ आहे. या हिशोबानं या खरं तर गुणवत्तेनं आपण खेळ मैदानामध्ये पाहू शकतो, तितकाच ताकदवर देखील आपल्या सगळ्यांना पाहायला मिळतोय. टॉस जिंकल्यानंतर प्रथमतः फिल्डिंग स्वीकारलेली आहे आणि बॅटिंगचं आमंत्रण केवाळेला आहे. तर ते निर्णयास्पद लौकिकास्पद कामगिरी इथे आपण पाहतोय ज्या संघानं गोलंदाजी स्वीकारली पोयंजे त्यांची, कारण एक चौकार जरूर आला होता त्यांच्यावरती.
तर आकाश आपण विचार केला POYANJE संघ खेळतोय ना, POYANJE संघ सध्या हर्ष इलेव्हन या नावाने खेळतोय आणि त्या टीमचे पुरस्कृते अर्थात आमचे रविभाई कातकरी वामंजे या स्पर्धेला एन्जॉय करतात, त्यांचं देखील आपण हार्दिक स्वागत करूया.
आठ झाल्यात, हा शेवटचा बॉल होता, षटक संपेल. पहिल्या षटकामध्ये एकूण आठ धावा धाव फलकावरती इथे लागलेल्या आहेत आणि बेळागडाच्या मोबदल्यामध्ये फलंदाजी इथे केवाळे संघाच्या माध्यमातून. आज जर पाहिलं तर टोटल चौदा सामन्यांचं वेळापत्रक आहे, त्यामुळे थोडं स्पीडअप करा अशी विनंती सगळ्या संघांना आहे आणि थोडं सहकार्य आम्हाला देखील करा अशी विनंती आम्ही तुम्हाला इथे करीत आहोत. पहा मॅचकडे मी तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा घेऊन चालतोय. या पुढचा जो सामना आहे तो सामना खेळवला जाईल कार्तिक इलेव्हन दुंद्रे आणि विरोधामध्ये श्रीशांत प्रिशा इलेव्हन पेंदर. दोन्ही संघाचे संघ नाही आपण टॉससाठी आमच्या टॉस बॉक्समध्ये संपर्क करायचा आहे. दुंद्रे आणि पेंदर या दोन्ही संघाचे खेळाडू आपण टॉससाठी या. दक्ष इलेव्हन दुंद्रे असं अशी विनंती आहे या दोन्ही संघनायकांना की आपण त्वरित टॉस बॉक्समध्ये आमच्या टॉसमध्ये आपण इथे विराजमान व्हायचं आहे. आणि यापुढील जो सामना आहे बघा, हा पहिल्या फेरीतील चौथा सामना असेल. तीन सामने आपण कव्हर केलेले आहेत. चिंचवली आणि कानपोली यांच्यामध्ये अंतिम मॅच असेल. शेवटच्या पहिल्या फेरीतील हा शेवटचा सामना आणि त्यानंतर मग दुसरा फेरी, तिसरी फेरी आणि एक सुपर सिक्स क्वालिफिकेशनच्या फेरी, पात्रता फेरी आणि तिथून मग आपण बक्षीस पात्र फेरीचे सामने खेळणार आहोत. हा बक्षीस पात्र फेरीचा सामना सुरू आहे मैदानाच्या आतमध्ये, जिथे सुपर सहा मध्ये दाखल झालेले दोन संघ एकमेकांच्या विरोधामध्ये आणि त्यांच्यामध्ये आपण ही क्वालिफिकेशन मॅच पाहतो. सहा पूर्णांक शहाऐंशीच्या सरासरीनं फलंदाजी करतायत, आठ वरती जाऊन पोहोचलेत केवाळे संघाचे खेळाडू. हा फटका चांगला खेळलाय, फिल्डर तिकडे जयदास जर्सी क्रमांक दहा, फिल्डिंग छान पाहायला मिळतं, फेके देखील तितकी जबरदस्त. रनिंग बिटवीन the wicket थोडी खराब आणि फलंदाज होतोय बाद. हा धक्का इथे बॅट्समन झालाय आउट. रनआउटच्या स्वरूपात केवाळे संघाचा पहिला गडी टिपण्यामध्ये टीम POYANJE संघाला यश. नऊ धावांवरती पहिला धक्का देण्यामध्ये यश आणि इथून गडी बाद झालाय टीम केवाळेचा पहिला. आठव्या चेंडूवरती हा फलंदाज आपण इथे बाद होताना बघितला. दुसऱ्या बॉलवरती सफलता प्राप्त केली आहे अविनाशनं आणि चांगला इथून मात्र फलंदाजांना धडा शिकवायचाच त्यानं काम हाती घेतलेला आहे. चांगला गोलंदाज राहिला आहे टीमचा. आपण जर पाहिलं तर इलिगेशन गोलंदाजी करतोय, त्याची रनवे, त्याची ग्रिपिंग, त्यानंतर बॉल रिलीज करण्याची पद्धत, या सगळ्या गोष्टी आपण जर पाहिलं तर अगदी अद्भुत आहेत. पंचमहाभूताची पाच बोटं कधीतरीच एकत्रित येतात आणि मग अशा प्रकारच्या सुंदर गोलंदाजीचा आपल्याला आस्वाद घ्यायला मिळतो आणि तशी आपण इथे गोलंदाजी एन्जॉय देखील करत आहोत. POYANJE संघाच्या माध्यमातून वैयक्तिक दुसरं षटक, वैयक्तिक पहिलं सांघिक दुसरं षटक हाताळण्यासाठी आलेला गोलंदाज अविनाशनं धमाकेदार सुरुवात केलेली आहे. दोन मध्ये एकही धाव खर्च केली नाहीये, एक गड्याला बाद देखील केलेला आहे. क्या बात आहे, जबरदस्त गोलंदाजी. गुडलाईन स्पॉटवरती आपटी बार बॉल टाकण्याचा प्रयत्न आणि टप्पा पडल्यानंतर बॉल अगदी विकेट किपरच्या हातामध्ये विसावला जातो. परफ्यूम डिलिव्हरी, बाउन्स क्रिएट केला बॉलमध्ये. त्यानंतर बॉलमध्ये आपण पाहिलं तर थोडासा इनस्विंग देखील होता. टप्पा पडल्यानंतर बॉल आज फारसा वल्ला हवेमध्ये झेलची संधी, आभाळामधून झेल हातात आणि इथून अजून एक फलंदाज होतोय बाद. हा दुसरा धक्का केवाळेला, पोयंजेला मिळते दुसरी सफलता, फलंदाज बाद.
क्या बात है, what a spell, magnificent bowler Avinash. पोयंजेचा Trump card. Economy जर पाहिली तर एक पूर्णांक पाच म्हणजे दीड धाव खर्च करेल अशी गोलंदाजी तो करत आहे. आतापर्यंत एकही खर्च त्यांना धाव केलेली नाही आहे आणि दोन गडी बाद केलेले आहेत. मेडन षटकाच्या उंबरठ्यावरती तो उभा आहे आणि त्याची गोलंदाजी दाखवण्यासाठी सुसज्ज असा गोलंदाज टीम पोयंजेच्या माध्यमातून गोलंदाजी करतो. जबरदस्त गोलंदाजी पाहायला मिळते. नऊ धावा झाल्या, दोन गड्यांचा मोबदला आहे. समोर फलंदाज तयार होतोय. कट केला हलक्या हातानं, स्वाईप करायचा प्रयत्न होता. बॅट आणि बॉलमध्ये समीकरण चांगलं जुळलंय. एक धाव तिथे मिळणार. एका धावेनं धावफलक पुढे वाटचाल होतोय. दहाच्या आकड्यावरती जाऊन पोहोचतायत पाच पूर्णांक पंचेचाळीसच्या सरासरीनं. हा करंटली रन रेट त्यांचा आपण पाहतोय मैदानाच्या आतमध्ये खेळत असताना फलंदाजी करणाऱ्या केवाळे संघाच्या माध्यमातून. प्रभाकर हा खेळाडू आपण इथून ऑन स्ट्राईक बघू शकतो, ज्याच्याकडे स्ट्राईक आता त्यानं सोडत असता मंगलला स्ट्राईकवरती आणलंय. पाच मध्ये पाच दिल्यात मंगलनं. फ्रंट फुटला जाऊन खेळायचा निर्णय आणि फिल्डिंग डिपार्टमेंटकडून थोडी चूक, परंतु फसवा चेंडू टाकला होता आणि अशा पद्धतीनं हे षटक इथे संपेल. पाचव्या बॉलवरती एक धाव आली आणि त्या एका धावेची मुहूर्तमेढ त्या षटकामध्ये फक्त रोवली गेलेली आहे. त्या एकाच धावेनं धावफलक अगदी तितकंच आपण पाहतोय इथून स्थिरावलेलं पाहायला मिळतं. एकूण अकरा धावा आता धावफलकावरती.
चायनीज कॉर्नर, युग चायनीज कॉर्नरचे विशालदादा पाटील ज्यांच्या माध्यमातून स्वादिष्ट चायनीज तुम्हाला पाहायला मिळेल, तुम्ही त्याचा नक्कीच आनंद घेऊ शकता. आणि त्यांच्या माध्यमातून आज मेजवानी देखील आपल्याला समालोचन डिपार्टमेंटसाठी पाहिला, त्यांचा देखील आपण आभार व्यक्त करूया.
येस, नक्कीच त्यांचा देखील आभार व्यक्त करू. खास करून आज आमच्यासाठी मेजवानी दिली आमचे नक्कीच लाडके आमच्या हृदयामध्ये ज्यांनी घर निर्माण केलेलं आहे, अर्थातच एक प्रेमळ असं व्यक्तिमत्व लोकनियुक्त सरपंच मदन शेटमते साहेबांचं देखील आम्ही आभार मानू की त्यांना आज आमच्यासाठी नक्कीच जेवणाची सुविधा. मंगेश आला नाही कारण मंगेशला आज दुसरं इन्व्हिटेशन होतं. हवेमध्ये फटका फसलाय तिकडे जयदास आणि हा झेल भूमीला होता. साधा सोपा झेल होता, परंतु दुसरी चान्स क्रिएट आणि तिकडे धोका, फलंदाज बाद. One more wicket falling down. धावचीतच्या स्वरूपात अजून एक बळी आणि तिसरा गडी तंबूच्या आश्रयाला.
तर आपण पाहतोय खरं तर सलग तीन विकेट घेत गोलंदाजाला आमचे नांदगाव गावचे प्रकाशजी कातकरी यांच्याकडून पाचशे रुपयाचा कॅश प्राईज दिला जाईल.
क्या बात आहे, आज गोलंदाजी जबरदस्त राहिलेली आहे. तिसरं षटक डेथ ओव्हर इथून प्रगतीपथावरती सुरू. ऑर्थोडॉक्स स्टाईलनं फटके खेळण्यासाठी जर फलंदाजांचा ट्राय असता तर मी म्हणेन आता कुठेतरी उच्चांकित धावसंख्या नक्कीच पाहायला मिळाली असती. ट्रॅडिशनल फलंदाजी काहीशी बघायला मिळाली नाही. आणि इथून ज्या पद्धतीनं आपण जर पाहिलं ना तर नक्कीच सेन्सेशनल टॉर्चर केलं गेलंय फलंदाजांना आणि मोठे फटके काहीसे घेऊ दिले नाहीयेत गोलंदाजी करत असताना POYANJE संघाच्या माध्यमातून. एक चांगली गोलंदाजी त्यांची आपल्याला बघायला मिळते आणि त्याच जोरावरती आज या स्पर्धेमध्ये अगदी आपले पाय रोवून आहेत. बक्षीस पात्र फेरीचा सामना खेळतायच, त्यामुळं इथून जो संघ जिंकेल तो किमान तिसऱ्या क्रमांकाचा तरी मानकरी असणार आहे, यात तीळ मात्र शंका नाही आहे. आणि त्यासाठी ही लढाई सुरू आहे मैदानामध्ये. जो जिंकेल तो जाईल, जर हायेस्ट स्कोर राहिला तर फर्स्ट सेमीफिनाले फिनालेसाठी जाईल आणि जर लोएस्ट स्कोर विजेता असेल तर मग I think सेमीफिनालेपर्यंत तरी त्यांचा प्रवास निश्चित होईल. अकरा आणि तीनचा समीकरण आपण पाहतोय. प्रत्येकी डॉट बॉलवरती प्रेशर क्रिएट केलं जात आहे. फलंदाजांना पूर्णपणे बांधून ठेवलेलं आहे POYANJE संघाच्या गोलंदाजांनी. जबरदस्त गोलंदाजी, ज्या प्रकारची सुरुवात अविनाशने केली होती तशीच सुरुवात देत असताना इथे अंकुश. दोन चेंडू एकही धाव नाहीये, एक गड्याला बाद केलं. धावचीतच्या स्वरूपात आपण तिथे बळी पडताना बघितला. हा फटका फसलाय, उंच उडालाय बॉल, फिल्डर पोचेल का प्रश्न. आवाक्याच्या बाहेर त्याचा बॉल. एक रन कंप्लीट, दुसरा धावेचा प्रयत्न, दोन धावा पूर्ण केल्यात. तिसऱ्या धावेसाठी येण्याचा निर्णय, परंतु स्ट्रायकर एंड वरून नकार दिला जातोय आणि दोन धावा इथे आल्या असतात. टीम जातीय पुढे, धावफलकाला नवा आकार, एकूण धावा तेरा धावफलकावरती, thirteen run, loss of three wicket. इथून आपण खेळ पुढे सुरू होताना पाहतोय. यावेळचा बॉल चांगला चेंडू, अगदी कुठल्याही प्रकारची इथे धाव घेऊ देत नाहीयेत आणि जबरदस्त गोलंदाजी POYANJE संघाच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे. धावा झालेत टोटल धावफलकावरती तेरा. जोखीम पत्करावी लागेल, गिअरअप करावा लागेल. कॅल्क्युलेटिंग क्रिकेट खेळून मी म्हणेन आपला निभाव या स्पर्धेमध्ये आता लागणार नाही. वाईटचा इशारा पंचांचा, अतिरिक्त एका धावेने चौदा पर्यंत पोहोचतील. मेरिट प्रमाणे खेळ हुकला गेला, परंतु आता इथून जो पुढचा खेळ आहे त्याच्यामध्ये किमान हाणामारीच तुम्हाला एक चांगला टार्गेट सेटअप करून जाईल. यापेक्षाही वेगळा मंत्र तुम्हाला अंमलात आणता मी म्हणेन आणायचंच नाहीये, कारण जर जिंकायचं असेल तर मग चांगला टार्गेट सेट करणं तितकंच महत्वाचं आहे. त्या गोष्टी घडत नाहीयेत. अगदी जर पाहिलं तर आपण जर म्हटलं तर क्रिकेट म्हटलं तर मग कल्पना विरहित न खेळला जाणारा खेळ आहे, अगदी वास्तविक खेळ आहे. त्यामुळे वास्तविक जे घडेल तेच सांगणं आणि तेच बघणं आता इथं आपल्याला करावं लागणार आहे. शेवटचा एक बॉल चौदा पर्यंत पोहोचलेत, किती धावांपर्यंत पोहोचतील हा प्रश्न.
हा फटका फसलाय आणि तिकडे फिल्डर सेकंड स्लिपला अजून एक चांगला झेल. शेवट देखील गोड. चौदा वरती थांबवलं केवाळे संघाला आणि पहिल्या हाफमध्ये एक दर्जेदार अशी गोलंदाजी इथे टीमच्या माध्यमातून मॅचच्या आतमध्ये अगदी गोलंदाजीची जादू पाहायला मिळाली. पहिला हाफ संपलं जात आहे. पूर्वार्धामध्ये एकूण धावा बनवल्या चौदा आणि पंधराचं टार्गेट सेटअप इथे करण्यात आलेलं आहे. या पुढील सामना आहे बघा, त्या संघांना मी इन्व्हाइट करतो की चला दक्ष इलेव्हन दुंद्रे आणि पेंधर या दोन्ही संघांनी टॉससाठी या इथे. टॉस बॉक्समध्ये हा शेवटचा अखेरचा विनंतीचा कॉल तुम्हाला आहे. येस, दुंद्रे टीमचा कॅप्टन इथे आलेला आहे. श्रीशा अँड प्रिशा इलेव्हन दुंद्रे या संघाचा संघनायक आमच्यापर्यंत पोहोचलेला आहे. चला दक्ष इलेव्हन दुंद्रे तुमचा कॅप्टन येऊ द्या. दक्ष इलेव्हन दुंद्रे, योगेश दवणे टॉससाठी या. इथे मोदर संघाचा कॅप्टन आमच्यापर्यंत जॉईन झालेला टॉस बॉक्समध्ये. चला बॅट्समन लवकर पाठवा, जास्त वेळ नको. POYANJE टीम बॅट्समन लवकर येऊ देत. मी आधीच चर्चा केली की चौदा सामन्यांचं वेळापत्रक घेऊन आज आपण उतरलो आहोत, त्यामुळं आज जास्त विलंब नको, कुठल्याही प्रकारे आपण विरंगुळा निर्माण करू नका आणि जेवढा सपोर्ट आम्हाला तुम्हाला करता येईल ना तेवढा करा प्लीज. टीम दुंद्रे तुमचा कॅप्टन येऊ दे इथे. योगेश दवणे लवकर आपण या. किशोर आहेत ते घाबरतात टॉस करायला, ते आम्ही मैदानामध्ये करू बारी असं सांगतायत. योगेश के होते हुए किशोर टॉस नहीं उडा सकते, म्हणून आम्ही योगेश दादांना इथे इन्व्हाइट करतो की टॉससाठी लवकर आपण आपला संघनायक पाठवा आणि पेंधर संघ आपण इथे रिपोर्टिंग करा अशी विनंती आहे तुम्हाला. पेंधर टीम ओपनिंग पेअर मैदानाच्या आतमध्ये टीम पॉईंटच्या माध्यमातून दाखल होत असताना श्रीशा प्रिशा इलेव्हन दुंद्रे संघ अगदी इथून तयार आहे पुढच्या सामन्यासाठी. तर दक्ष इलेव्हन चेरोबा दुंद्रे या पुढील सामना खेळणार आहे. दोन दुंद्रे संघांना आज इथे संधी आहे आणि दोन्ही ज्युनियर संघ आहेत.
मंचावरती आपण मान्यवरांचं आगमन पाहू शकतो. आमचे चला दुंद्रे टीम आपण कॅप्टन पाठवा यार. दुंद्रे टीम दक्षिण चेरोबा दुंद्रे तुमचा संघनायक येऊ दे पटकन, जास्त वेळ घेऊ नका. सामन्याला आपण सुरुवात करणार आहोत. इनिंग ब्रेकमध्ये आपण टॉस करतो, त्यासाठी बघा इथे विनंती करेन योगेश धवणे आपण कुठे असेल तर या टॉससाठी आपण टॉस बॉक्समध्ये लवकर कॅप्टन पाठवा. टीम दुंद्रे. यापुढील सामना विनर वर्सेस विनर, विजेता वर्सेस विजेता यांच्यामध्ये असेल मॅच. पंधराचं टार्गेट आहे. मैदानाच्या आतमध्ये opening pair Avinash on strike. पहिलाच बॉल आणि पहिल्याच बॉलवरती आघात. अगदी चार धावांनीशी सुरुवात, धमाका. पहिलाच बॉल ब्लॉकबस्टर आणि एक चौकार. चार धावा धाव फलकावरती, पहिल्याच बॉलवरती आघात करत इथे फलंदाजानं केलेली सुरुवात. आता अकरा हव्यात जिंकण्यासाठी. टॉप थ्री मध्ये नामांकन हवं असेल तर मग या धावा चेस करण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली जाईल. लाऊडली अपील तिथे साकारली, पंच फेटाळतायत अपिलीला. अगदी जोरदार अपील होती. अपिलीमध्ये उत्साह होता, विश्वास कमी असंच म्हणूयात, कारण बॉलमध्ये इलिगेशन आपण जरूर बघितलं. टप्पा पडल्यानंतर तिरप्या रेषेतलं वळण होतं बॉलला.
त्याच्यानंतर आमचे मोदरगावचे आदरणीय भाऊदादा सिनारे ज्यांच्याकडून या स्पर्धेसाठी तब्बल तीन हजार रुपयाची देणगी आली, त्यांचं देखील आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांना विनंती करेन की आपण यावं व्यासपीठावरती, आपलं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
गोमाची गोलंदाजी, दुसऱ्या बॉलवरती चांगला चेंडू डिफेन्स केलाय, हातामध्ये झेल होता. अगदी लॉंग ऑफला मारायचा प्रयत्न. त्यांनी बघितलं की लॉंग ऑफ आतमध्ये, मिड ऑफ आत आहे, लॉंग ऑफ बाहेर कोणीच नाहीये आणि मग त्या दिशेनं फटका खेळायचा प्रयत्न होता, परंतु अचानक जर आपण पाहिलं तर अनएक्सपेक्टेड बॉल मिड ऑफच्याच हातामध्ये गेला होता, परंतु त्यांना झेल काहीसा झेलता आला नाही आणि इथे एक जीवनदान मिळतंय फलंदाज अविनाशला. तीन मध्ये सहा धावा झाल्या धाव फलकावरती, टार्गेट पंधराचं.
बॅकफुटला मारून जाऊन मारायचा प्रयत्न इकडे. धावा घेत असताना आपण इथून फलंदाजांना पाहू शकतो अगदी. त्यानंतर आता कुठेतरी आडवे तिडवे फटके मारायचा त्यांचा प्रयत्न आहे. सध्याच्या घडीला जर पाहिलं तर अनेक सारे फलंदाज याच शैलीनं फलंदाजी करतात, जेणेकरून फिल्डिंगचं जे रेस्ट्रिक्शन आहे त्याच्यावरती अभ्यास करत आपण त्यांचा खेळ पाहत असतो. मोठ्या फटक्यांशी वार्तालाप जास्तीत जास्त फलंदाजांचा सध्याच्या घडीला तरी चालू आहे. हा फटका देखील गॅपमधून मारायचा प्रयत्न पुन्हा एकदा त्याच दिशेनं फिल्डिंग डिपार्टमेंटसाठी आपण पाहतो मिड विकेटचे नागेश सर इथून फिल्डिंगसाठी येत आहेत आणि चांगलं पेट्रोलियम त्यांच्या माध्यमातून या बॉलवरती धावा घेत असताना फलंदाज पुढे वाटसरू. दोन धावेनं धावफलक आठच्या घरामध्ये, एट रन्स टोटल कार्डवरती आता आपण इथे पाहत आहोत. टार्गेट पंधराचं, सातची गरज आहे अजून. एखादा मोठा फटका सामन्याचं पूर्ण चित्र पालटेल आणि त्याच उद्देशानं फलंदाजी आहे. षटक संपेल पहिलं, एक षटकाचा खेळ संपल्यानंतर टीम जाऊन पोहोचते एकूण आठ या धावांकावरती. या ओव्हर्स मधून मिळाल्या आठ, आता बारा चेंडू आणि सातचं समीकरण बाकी. मॅच मध्ये आहे या खरं तर रन रेटानं आता इथून फलंदाजी करावी लागणार आहे. आमचे लहूभाई आलेत. बारा चेंडू आणि सात धावांची गरज. सामना वेगळ्या ईर्ष्येमध्ये आहे. क्या बात आहे, इनस्विंगर बॉल टाकला होता, टप्पा पडल्यानंतर तिरप्या रेषेत वळण दिलं होतं आणि एक इलिगेशन भरलेली गोलंदाजी आपण सुरेशची पाहतो. सुरुवात अशीच होणं गरजेचं होती. बघा फिंगर रोल केले होते, टप्पा पडल्यानंतर अगदी चेंडूला तिरप्या रेषेत वळण पाहायला मिळालं. ऑफ स्टंपला बॉल रिलीज, त्यानंतर ऑफ स्टंपच्या बाहेरून चेंडू गेला, लाऊडली अपील साकारली. छान गोलंदाजी आहे, याच गोलंदाजीनं गोलंदाजी करावी लागेल. अकरामध्ये सात पाहिजेत. येणारे प्रत्येक डॉट बॉल थोडी का होईना मात्र केवाळे संघाला ताकद देऊन जातील, यात तीळ मात्र शंका नाहीये. पुढचा बॉल टाकेल गोलंदाज. हाफ ट्रॅकर अखूट टप्प्याचा बॉल जास्त उचली आहे, पंच वाईटचा इशारा करतायत आणि अतिरिक्त धाव्यानं आता जो डॉट बॉलना आपण प्रेशर क्रिएट करतो बघा तो सगळा रिलीज होईल. मी म्हणेन ना इथे आधीच दुष्काळ आहे आणि त्यामध्ये तुम्ही अशा प्रकारचे वाईट चेंडू फेकणं म्हणजे दुष्काळामध्ये तेरावा महिना लागण्यासारखीच ती गोष्ट असणार आहे. अकरामध्ये सात औपचारिकता सामन्यामध्ये हो, हलका हलकासा कट केलाय, गॅप मधून मारायचा प्रयत्न तिकडे. पॉइंट क्षेत्रामध्ये क्षेत्ररक्षक येणार बॉलला अडवणार, तोपर्यंत धावा चोरत असताना फलंदाज. दोन मिळतील, दोन धावसंख्या फलक अकराच्या घरामध्ये. अकरा धावा धाव फलकावरती दोन. आपण जर पाहिलं तर धावा घेत या धावा इथून उच्चांकित करत असताना येणारे दहा बॉल आणि अंतिम तीन मध्ये दाखल होण्यासाठी टीम पोयंजेला हव्यात फक्त आणि फक्त चार धावा. औपचारिकता सामन्यामध्ये आणि एकतर्फा सामना मैदानाच्या आतमध्ये सुरू आहे. कुठेतरी मी म्हणेन डॉट बॉल येणं तितकंच महत्वाचं आहे टीमच्या दृष्टिकोनानं. वा, हा अफलातून चेंडू आहे, असे चेंडू फेकणं खूप गरजेचं आहे. मॅन्डेटरी राहील टीम केवाळीसाठी. इथून जर अहवाल बघितला तर गोलंदाज होतोय तयार. पुढचा बॉल पहा, हा चेंडू थोडासा आत आणण्याचा प्रयत्न, परंतु चेंडूमध्ये वेग खूप छान होता.
तर पुढची मॅच असेल द्वितीय फेरीना पहिली मॅच. एका साईडला संघ श्री गणेश गावदेवी मोहदर यांना त्याच्या अगेन्स्ट फाईट करेल दुंद्रे. दोन्ही टीमच्या संघनायकांना विनंती करेन की आपण टॉससाठी या. मोहदर टीमचा संघनायक आलाय, विनंती करेन की दुंद्रे टीमच्या संघनायक किशोर, चला आपण लगेच आता टॉससाठी आपण टॉस करून घेऊया.
बारा झाल्यात, या बॉलवरती सिंगल आली. आठ मध्ये तीनची गरज आहे. एका फटक्याचा खेळ वाचलाय टीम पोयंजेसाठी क्वालिफिकेशन फिक्स करण्यासाठी, अंतिम तीन मध्ये दाखल होण्यासाठी आता फक्त तीन धावांपासून दूर आहेत ते. किमान जो संघ जिंकेल तो तिसऱ्या क्रमांकाच्या ट्रॉफीचा मानकरी ठरेल आणि एक भव्य दिव्य अशी ट्रॉफी घेऊन आज आपलं स्वप्न साकार करेल. मग तो निकाल कोणाच्या बाजूने लागेल? पाहिलं तर सिक्स्टी पर्सेंट पोयंजे संघाच्या बाजूनं हा सामना झुकलेला आहे, यात तीळ मात्र शंका नाही आहे. हा फटका हवेत खेळला आहे तिकडे मंगल आणि चांगला झेल, एक मंगल कार्य त्याच्या माध्यमातून झेल टिपला असता अजून एक धक्का इथे दिला जाईल आणि सामना अजून संपला नाही सांगत असताना इथे विकेट गहाळ झालेली आहे.
तर टॉस केला जाईल.
फलंदाज
शंकरजी पाटील यांना विनंती करेन की आपण यावा आपल्या पवित्र शुभ हस्ते टॉस केला जाईल. पुढची मॅच तुम्हाला पाहायला मिळेल द्वितीय फेऱ्यानं पहिली लढत जिथे एका साईडला संघ असेल श्री गणेश गावदेवी मोहदर आणि त्याच्या अगेन्स्ट फाईट करेल दुंद्रे. या दोन संघांदरम्यान तुम्हाला ही लढत पाहायला मिळेल. आमचे शंकरजी पाटील यांच्या पवित्र शुभ हस्ते टॉस केला जाईल. Tails the call and heads toss जिंकला मोहदर टीम. फक्त निर्णय निर्णय पेंडिंग असेल. आपण लगेच निर्णय आमच्यापर्यंत पोहोचवा ना मॅच संपल्यानंतर लगेच आपण ती निर्णय मैदानाच्या आतमध्ये पेश करा. Thank you.
नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये आलेला आहे. थोडा अल्पविराम होता क्रिकेटला, देवीदास दोन महिन्यानंतर आता तो एंटर झाला. Welcome कसा असेल, कमबॅक कसा असेल हे पाहणं तितकंच संघाच्या दृष्टिकोनानं तितकंच महत्वाचं. सात मध्ये तीन आणि संधी देखील राहील. एखादा खेळाडू जर विराम घेऊन येतो ना त्यावेळेला त्याची ती कॅलिबर, त्याची क्षमता थोडी ढासळली जाते, मग तिचा फायदा उचलेल का समोरील संघ, हाही प्रश्न आहे. इथे पहा हा चेंडू आणि विजयी stroke, golden moment of the match, enter to top three. Poyanje संघाने अंतिम तीन मध्ये आपला प्रवेश निश्चित केलेला आहे. अभिनंदन.